आम्ही आलो ना.
भाऊला हिंमत दिली रे दादा रे. मी दवापासून राहतो.
तोंडी सांगा आता, तोंडी सांगा.
ए, बाई, तोंडी सांग.
तोंडी सांगा.
तोंडी सांग.
नको रडू नको.
ते मारत नाही, मारलं तर पाहून घेऊ. गेलं त्याला एक तर जागा देऊन टाकू त्याला.
नाही
ते आम्हाला मारून टाक एक आणि जाळून घे.
आम्हाला मारून टाक.
त्याच्या डोळ्यात 4-5 वर्षापासून खटपट चालू होती सर.
बिनधास्त मारून टाक म्हणा येऊन रातचं काय मारतो?
तोंडी सांगा. मी अण्णा हात नका घालू.
त्याला जी मस्ती आहे ती मस्ती आम्ही उतरवू, तुम्ही त्यांची काळजी करू नका.
नाही साहेब, त्याला म्हणा रातचं काय मारतो?
हे जे तुम्हाला आम्ही सगळं प्रशासनाने पाहतो मी, तुम्ही काळजी करू नका.
बिनधास्त येऊन मारून टाक म्हणा.
आता भेटायला आलो ना आम्ही सगळे.
सर, त्याला ही जागा लागत असेल ना, त्याला जागा देऊन टाकतो मी, पण एक तर मारून टाक त्याच्या हातानं.
एक मिनिट, एक मिनिट. साहेबांना आम्ही PSI SP ला जाऊन भेटलो
अहो सर,
हो.
आणि एसपी ला काय म्हटलं आम्ही की इथं एक मोठी पोलीसची रावटी टाका आणि यांना संरक्षण द्या.
या पायऱ्या पाडत नाही सर हे पोलीसवाले.
पोलीस आले.
दोघ जण होते.
दोन
दोन आलेले.
पण ते सर आवती भोवती फिरूच राहिले ते लोक आमच्या ध्यान ठेवून.
तुम्ही काही नका करू, थांबा जरा.
हे सगळं रेकॉर्ड यांच्याच बाजूने सर.
विमलाबाई संत्रे ना, विमलाबाई आता आजीच्या नावानं काय ना?
विमलबाई बाबूला संत्रे, दुसरं जे आले सर, मला एसडीएम साहेबांनी त्याच्यामध्ये.
ऐका ऐका.
अन्यायग्रस्त कुटुंब ही आजी हिचं वय पाहिल्यानंतर जी दादागिरी, जी मस्ती, सत्तेचा माज या गावात आल्यानंतर आम्हाला दिसला. म्हणजे एखाद्या जागेवर नजर पडली ती जागा रावसाहेब दानवे यांना विकत दिलीच पाहिजे
तुकाराम तुकाराम आई जवळ
अशा प्रकारचा दबाव त्या दानवेंनी, आमदारांनी, खासदार मंत्र्यांनी या कुटुंबावर टाकलंय आणि हे घर त्यांचं जबरदस्तीनं पाडून त्या कुटुंबाला मारहाण केली. मला वाटतं की बिहार सारखी स्थिती या भागामध्ये या रावसाहेब दानवे आणि त्यांच्या चेले चपाट्यांनी सुरू केली असावी असा एक एकूण परिस्थिती आहे. एक सामान्य गरीब कुटुंब, बहुजन समाजातील कुटुंब, स्वतःची मेहनतीनं स्वतःचं घर आणि कुटुंब चालवणारे कुटुंब दिवस रात्र घाम गाळून स्वतःच्या कलाकृतीने गणपतीचा उत्सव असेल, कुंभार जातीचे कुटुंब, आणि या कुटुंबाला जमीन हडपण्यासाठी ज्या पद्धतीनं त्रास दिला जातो, छळला जात आहे आणि मारहाण केली जाते, तर हे कुठला धोता काय? राज्य म्हणजे काय बिहार लागला काय भाजपवाल्यांना? भाजपचे नेते या पद्धतीनं गरीब कुटुंबांना मारहाण करून छळत असतील आणि जमीन भडकवण्याचा प्रयत्न करत असतील तर यांना पोलीस प्रशासन काय करतं, महसूल प्रशासन काय करतंय? मी आज भेटल्यानंतर यांच्या वेदना मला समजल्या आहेत. अरे हे देवा धर्माच्या गोष्टी सांगतात नालायक लेखाचे, आणि त्यांनी ह्या मूर्त्यांची विटंबना केली. या मूर्त्या तयार होत्या, कुंभार कुटुंब आहे, कलाकार कुटुंब, कलाकृती करणारे कुटुंब आहे. या देवता देवी देवतांची विडंबना करताना यांना धर्म आणि संस्कृती आठवत नाही.
केवळ सत्तेतून पैसा, सत्तेतून जमीन बळकावणं, गरीब लोकांना धाक धपटशा देऊन त्यांच्यावर दबाव टाकून त्यांना त्रास देणं एवढंच जर होत असेल तर हा विषय आम्ही हाती घेतलाय. मी आपल्या कुटुंबाला आज सांगतोय की ह्या प्रकरणाचा आम्ही छडा लावू शेवटपर्यंत आणि या कुटुंबाला न्याय मिळवण्यासाठी आम्ही शर्थीचे प्रयत्न करू. मी सगळ्या प्रशासनालाही भेटून पत्र देऊन विधानसभेमध्ये आवाज उचलू आणि प्रशासनालाही पत्र पाठवून कारवाई करायला लावू. पण एक सांगतो जालना जिल्ह्यातील माझ्या जनतेला, अशा बिहार सारखी परिस्थिती आणणाऱ्या लोकप्रतिनिधीला भविष्यात त्यांची जागा कुठे आहे हे आपण ठरवलं पाहिजे. ही स्थिती कुठेही महाराष्ट्रात नाही जी स्थिती मला आता जालन्यात दिसते आहे. एकीकडे हायवे जात असताना, रोडचं काम होत असताना स्वतःच्या जमिनी वाचवायच्या, स्वतःचं घर वाचवण्यासाठी सरळ रस्त्याला मोड द्यायची आणि दुसऱ्यांच्या जमिनी हडपण्यासाठी त्या कुटुंबाला बेघर करायचं, त्याचं घर पाडायचं, त्याला मारहाण करायची. मला वाटतं ही मस्ती जी आहे ती सत्तेतून आणि पैशातून आलेली मस्ती आहे. ती मस्ती महाराष्ट्रामध्ये आणि लातूरकर पुढच्या दिवसामध्ये, जालनाकर पुढच्या दिवसामध्ये जिरवल्याशिवाय राहणार नाही. आणि आत्ता जो काही दिवा त्यांचा थोडासा फडफडतोय तो लवकरच राजकीय दिवा विजेल, त्यावेळेस त्यांची जागाही त्यांना दिसेल असं मला पूर्णतः दिसते आहे. मी सर्वतोपरी या कुटुंबाच्या पाठीमागे मदत करण्यासाठी उभा आहे. शासनाकडून काय मदत मिळायची, यांना पोलीस प्रशासनाला आणि सांगतोय, मी पत्रे पाठवणार आहे, यांचं संरक्षण करण्याची जबाबदारी ही आता पोलीस विभागांची आहे, महसूल कलेक्टरची आहे. मी त्यांनाही दोघांनाही पत्र देणार आहे. आणि या कुटुंबाला जर उद्या काही झालं असेल तर यांच्या कुटुंबाच्या उद्या यांचं उद्या जीव गेला, यांना पुन्हा काही दगाफटका झाला तर रावसाहेब दानवे आणि त्यांचं कुटुंब यासाठी जबाबदार ठरतील. हे सुद्धा संतोष दानवे हे जबाबदार ठरतील, मधुकर दानवे. हे.